ठीक आहे. या पद्धतीने जे मी आता अलंकार जे तीन चार अलंकार जे आता बासुरीवर वाजवले ते मी तुम्हाला गाऊन दाखवते. सा रे ग म प ध नी सा सा नी ध प म ग रे सा. सेकंड अलंकार सा सा रे रे ग ग म म प प ध ध नी नी सा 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 नी नी ध ध प प म म ग ग रे रे सा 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 रे ग रे ग म ग म प म प ध प ध नी ध नी सा सा नी ध नी ध प ध प म प म ग म ग रे ग रे सा सा रे ग म रे ग म प ग म प ध म प ध नी प ध नी सा सा नी ध प नी ध प म ध प म ग प म ग रे म ग रे सा. ओके, या पद्धतीने हे चार जे अलंकार आहेत खूप महत्त्वाचे आहेत, जे बासुरीवर वाजवायला आलेच पाहिजे तर तुम्ही पुढचं शिकू शकता. मी इथले जे पुढचे अलंकार आहेत ते पण माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर प्लीज तुम्ही व्हिडिओ पहा आणि कोण कोण तुम्ही सगळे पाहत असाल तर मला प्लीज कमेंटमध्ये तसं सांगा की तुम्ही माझे व्हिडिओ पाहताय, जेणेकरून मी पुढचे व्हिडिओही अजून वेगवेगळे व्हिडिओ टाकेल. ठीक आहे, तुम्हाला सोप्या पद्धतीने बासुरीवर सहज घरी बसल्या छान वाजवता येईल या पद्धतीने मी व्हिडिओ बनवणार आहे. ठीक आहे, हरे कृष्ण, हरी बोल.
हां, आणि आजच्या व्हिडिओचे जे नोटेशन आहेत, अलंकार आहेत, ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून ठेवते, तर ज्याला पाहिजे असेल ते तिथे जाऊन पाहू शकता आणि त्यानुसार प्रॅक्टिस किंवा सराव करू शकता. ठीक आहे. तर आणि तुम्ही काय करा ना, प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मला आणखीन पुढचे व्हिडिओ टाकण्यासाठी जरा उत्साह येईल. ओके.